ठरलं तर मग या मालिकेच्या 13 सप्टेंबरच्या भागामध्ये आता अर्जुनने खूप मोठं चॅलेंज घेतलेलं आहे. म्हणजे रविराजांनी जो पुरावा घेऊन प्रियाला तन्वी मानलेला आहे त्याच पुराव्याला चॅलेंज करत अर्जुनने प्रिया तन्वी नाही या गोष्टी सिद्ध करण्यासाठी आता मात्र जबरदस्त युक्ती केलेली आहे. रविराजांचा पुरावा म्हणजे आता DNA test आणि तुळशीपत्र, आता याच दोन पुराव्यांना चॅलेंज करत अर्जुनने काय जबरदस्त खेळ खेळलाय आणि प्रिया तन्वी नाही आहे या निर्णयापर्यंत कसा पोचलाय या व्हिडिओमध्ये पाहूया. 13 सप्टेंबरच्या भागामध्ये अर्जुन आणि प्रिया दोघं जण बोलत असतात. प्रिया सांगत असते, तुला माहिती आहे ना इथे मलाच टार्गेट केलं जातं, सगळेजण मलाच बोलतात, खाली सुद्धा पाहिलंच ना कुणीही माझी बाजू ऐकून घ्यायला काही तयारच नव्हतं, सगळेजण मलाच बोलतात. अर्जुन म्हणतो, हो मी पाहिलं, म्हणजे खरंच तुला मला खूप वाईट वाटलं ग तुझ्याबद्दल, या सगळ्यामध्ये तुला एकटी पडली होतीस मी पाहिलं. यावरती आता प्रिया सांगते, खरं सांगू का तर तू नसताच ना इथे तर मी खूपच एकटी पडले असते, तू असल्यामुळे मला काहीतरी जरा तरी बरं वाटतं, नाहीतर खरंच या घरामध्ये राहणं माझं खूप मुश्किल झालं असतं. असं म्हणत आता मात्र ती अर्जुनच्या जवळीक करण्याचा प्रयत्न करत असते आणि ती पुढे सांगते, खरं सांगू का तर तुझ्यासोबत काही गोष्टी मी शेअर करू शकते, इमोशनली मी या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत अटॅच होऊ शकते या सगळ्यामध्ये, नाहीतर मला खूप एकटं वाटलं असतं. अर्जुन म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, त्यामुळे तू माझ्याशी सगळं शेअर करू शकतेस, पण मला एक सांग, आश्रमामध्ये असताना या गोष्टी तू कुणासोबत बोलायचीस? असं म्हणत आता इकडे अर्जुन प्रियाला बोलतं करत असतो, आश्रमातल्या गोष्टी काढत असतो, जेणेकरून आश्रमातला काहीतरी विषय निघेल आणि प्रिया इथे काहीतरी बोलेल. पण प्रिया आता काही बोलणार तितक्यात इकडे आता प्रियाच्या तोंडून वाक्य निघतं की ते विलास काका, असं म्हणत ती काहीतरी बोलत असते. तोपर्यंत इकडे आता नागराज, महिपती आणि साक्षी हे तिघजण बोलत असतात. त्यावरती आता इकडे महिपती म्हणतो, काय नागराज शेठ, तुमच्या प्रियाने काय दिवे काय लावले? यावरती नागराज म्हणतो, अच्छा म्हणजे प्रियाने माती खाल्ली की आमची प्रिया, नाहीतर तिला डोक्यावरती चढवून तुम्हीच मिरवता ना. यावरती साक्षी सांगायला लागते, तिला डोक्यावरती मिरवायची खरं तर आम्हाला काही गरज नाहीये, ती आपलं काम करते, ती आपल्याला सगळ्या माहिती देते, म्हणून आपण तिला आतापर्यंत सहन करत होतो, पण जर ही अशी माती खात असेल तर काय हिचा उपयोग आहे आपल्याला. यावरती महिपत म्हणतो, हो ना, म्हणजे काय ती त्या सायलीला झोपेच्या गोळ्या देणार होती तर स्वतःच झोपली आणि आता इकडे स्वतःच झोपून देवासमोर हे असे तमाशे केले, म्हणजे तिला काय बोलायचं. ही तर स्वतः तर बुडणार आहे, पण बुडताना ही आपल्याला पण घेऊन बुडेल, कळतंय का? यावरती आता इकडे साक्षी सांगायला लागते, तर काय प्रियानं उथळपणाला खळखळाट फार याचं उत्तम उदाहरण आहे. तिला न काय करावं कसं करावं काहीच कळत नाहीये आणि आता तिला फक्त आणि फक्त माज आलाय माज, बाकी गोष्टी काहीच नाहीये असं म्हणत इकडे आता साक्षी, महिपती आणि नागराज सगळेच जण प्रियावरती चिडलेले असतात, कारण प्रियाने आत्तापर्यंत कोणतंही काम धड केलेलं नसतं. यावर नागराज म्हणतात थांब, आत्ताच्या आत्ता तिला अद्दलच घडवायला पाहिजे. महिपत म्हणतो मीच तिला आत्ता फोन करतो. असं म्हणत महिपत आता प्रियाला कॉल करायला लागतो. तोपर्यंत इकडे अर्जुन आणि प्रिया हे बोलत असताना प्रिया सांगत असते की विलास काका असं म्हणत ती आपल्या मनातल्या गोष्टी कुणासोबत शेअर करणार असं बोलत विलास काकांच्या मुद्द्यापर्यंत पोहोचणार, पण तितक्यात महिपतचा कॉल आल्यामुळे प्रिया थोडीशी गडबडते. अर्जुन म्हणतो बोल ना प्रिया, म्हणजे बोल ना तन्वी, काय आहे तू आणि विलास काका काय तू म्हणत होतीस? यावरती प्रिया सांगते थांब ना अर्जुन, मला एक कॉल कर घेऊ दे ना तो. यावरती अर्जुन म्हणतो अगं कॉल काय तू घेतच राहशील, तू आत्ता मला एक गोष्ट सांग ना की तू काय बोलत होतीस असं म्हणत इकडे आता अर्जुन प्रियाला विचारायला लागतो. तोपर्यंत प्रिया म्हणते थांब ना मी कॉल उचलते. यावरती अर्जुन म्हणतो थांब रे, त्या खांब ग, त्या कॉलचं काय आहे इतकं, मी बघतो त्या कॉलचं काय करायचं ते. असं म्हणत अर्जुन आता महिपतचा कॉल उचलण्यासाठी पुढे जातो. महिपतचा कॉल उचलण्यासाठी जेव्हा तो पुढे जातो तोपर्यंत प्रिया गडबडते, कारण या सगळ्यामध्ये जर का कुणाचा वेगळा कॉल असेल आणि अर्जुनने पाहिला तर त्याच्या संशयाची सुई माझ्याकडे येईल. पण योगायोगामध्ये अर्जुन जोपर्यंत फोन उचलण्यासाठी जातो तोपर्यंत फोन कट झालेला असतो आणि आता त्याला कोणाचाही फोन आहे ते कळत नाही. अर्जुन म्हणतो फोन कट झालाय, कोणाचा फोन आला काहीच कळत नाही. मग प्रिया फोन हिसकावून घेते आणि ती सांगायला लागते की माझ्या मैत्रिणीचा कॉल आहे, तिला माझ्याशी बोलायचं असेल अर्जंटली, मी तिला कॉल करते आणि निघते. असं म्हणत तिकडे आता प्रिया तिकडून निघून जाते. प्रिया निघून गेल्यावरती मग मात्र इकडे आता अर्जुन विचार करायला लागतो, कसली विचित्र आहे ही प्रिया, म्हणजे स्वतःच्या आईबद्दल हिला काही वाटतच नाहीये, आई भाजली तर भाजली हे असं हिच्या तोंडून शब्दात निघतात, खरंच ही खरंच तन्वी आहे ना, मला तर आता डाऊटच यायला लागलेला आहे. असं म्हणत अर्जुनच्या मनामध्ये पहिल्यांदा संशयाची पाल चुकचुकते आणि अर्जुन आता त्याच दृष्टीने विचार करायला लागतो. त्याच्या मनामध्ये आता पहिल्यांदा ठोस असं कारण मिळालेलं असतं प्रिया तन्वी नाही हा विचार करण्यासाठी. तोपर्यंत प्रिया आता किचनमध्ये येते आणि आता तिकडून ती फोन कुणाचा आहे म्हणून पाहत पाहत वरती चढत असताना सायली प्रतिमाच्या रूममधून बाहेर पडते. सायली ज्या वेळेला प्रतिमाच्या रूममधून बाहेर पडते प्रिया तिला अडवते आणि म्हणते काय माझ्या आईची सेवा करून झाली का असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते अगं तुझ्या आईची मी सेवा करायला गेले कारण या सगळ्यामध्ये प्रतिमा त्या खूप दमल्या होत्या आणि त्या दमल्यामुळे दमल्यामुळे त्यांना झोप लागले का, त्यांना काही त्रास होतोय का, हे मी पाहायला गेले होते. पण माझं जाऊ दे ग, मी तर त्यांची काळजी घेत आहे, पण तुझं काय ग प्रिया, म्हणजे तुझी ती आई आहे ना, तर आईला कोणी असं घाबरवतं का? आरतीची ताट असं ओढून तू घाबरवलंस का? प्रिया म्हणते तू नको मला सांगूस. यावरती सायली म्हणते मी काय सांगायचं काय नाही हे मला बरोबर कळतं ग, मी अजून नशीब समज घरच्यांना बाकी काही गोष्टी सांगितल्याच नाहीत. कित्येक गोष्टी अशा आहेत की मी घरच्यांना बोललेलीच नाहीये. पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, या सगळ्यामध्ये जर का तू जास्त आगाऊगिरी केलीस तर मी हे सुद्धा सांगेन की तूच मला पायऱ्यांवरून ढकललं होतंस. प्रिया म्हणते आता पायऱ्यांचं काय नवीन, म्हणजे आता झालंय ना सगळं क्लिअर, पायऱ्या पायऱ्या तू काय करत बसलेली आहेस? यावरती सायली म्हणते क्लिअर काय झालंय? यावरती प्रिया सांगते अगं पायऱ्यांचं संपला मॅटर, आता तू वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. यावरती सायली म्हणते बघ तू वेळेवरतीच ना जरा सावर, कारण हे जर का वेळेवरती सावरलं नाहीस तर तुला ह्या गोष्टीनं खूप खूप महागात पडतील. तुला माहिती आहे का तुझ्या या वागण्याचा प्रतिमा आत्यांवरती काय परिणाम झालाय ते? प्रतिमा आत्यांवरती इतका भयानक परिणाम झालाय की त्यांनी तुला मुलगी मानण्यासाठी पण नकार दिलाय. त्या म्हणत होत्या की प्रिया माझी मुलगीच नाहीये. अगं असं काही करू नकोस, इतक्या कष्टाने मिळालेली आई अशी एका क्षणात गमावू नकोस प्रिया, सगळं हातातून निसटून जाईल आणि मग तुझ्या हातात काही राहणार नाही. असं म्हणत प्रतिमा त्या जे काही बोलल्या त्या आता सायलीने प्रियाला सांगितलं आणि प्रियाचे धाबे दणाणलेले असतात. सायली प्रियाला आपल्या मनातलं सगळं बोलते आणि निघून गेल्यावरती प्रिया विचार करते अरे बापरे, म्हणजे खाणाखुणा करून ही सायलीसोबत इतकं काही बोलायला लागली आणि का बरं तिला वाटलं असेल की मी तिची मुलगी नाहीये म्हणून, म्हणजे मला तर काही कळतच नाहीये या प्रतिमाला काय समजलंय. नाही नाही, हे सगळं कळायच्या आधीच मला हातपाय हलवायला पाहिजेत, नाहीतर माझा बोजा बिस्तारा इथून गुंडाळला जाईल. असं म्हणत प्रिया काहीतरी प्लॅनिंग करत असते. तोपर्यंत सायली किचनमध्ये येते. सायली आता किचनमधून आपल्या बेडरूममध्ये आल्यावरती अर्जुन तिला म्हणतो मी तुम्हाला काहीतरी गोष्टी सांगू का? यावरती आता मात्र सायली म्हणते काय म्हणताय सर तुम्ही? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती सायली सांगते मला पण तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मी ज्या वेळेला प्रतिमा आत्यांना त्या दमल्यात का, त्यांना किती त्रास झाला हे पाहण्यासाठी गेले होते त्यावेळेला मी प्रियाच्या वतीने माफी मागितली आणि ती तुमची मुलगीच आहे ना, तुम्ही तिला माफ करून टाका असं म्हटलं. त्यावरती प्रतिमा आत्या जे बोलल्या ना ते खूप शॉकिंग होतं. प्रतिमा आत्या मला म्हणाल्या की ती माझी मुलगी नाहीये. का बरं प्रतिमा आत्या असं म्हणाले असतील? प्रतिमा आत्यांच्या मनामध्ये अशी का बरं शंका आली असेल की प्रिया त्यांची तन्वी नाहीये म्हणून? यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो खरं सांगू का, तर फक्त प्रतिमा आत्याच नाही तर ही गोष्ट मला सुद्धा वाटते आहे की प्रिया तन्वी नाहीच आहे, ती कोणीतरी खोटारडी मुलगी आहे, तन्वीचा वेश घेऊन इथे आपल्या इकडे राहण्याचा प्रयत्न करते. यावरती सायली म्हणते, सर काय बोलताय तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, हो तुला माहिती आहे का, मी आत्ता तिला तेच विचारत होतो की प्रतिमा आत्यांना जर का आरतीचं ताट लागलं असतं तर तू काय इतका सगळा गोंधळ घातलास? तर ती काय म्हटली माहिती आहे का, काही झालं नसतं आणि लागलं असतं लागलं असतं, इतकं फार काही नाहीये, पण तिला तरी मध्ये यायची काय गरज होती? अहो आपल्या आईबद्दल असं कोणी बोलतं का? तुम्ही मला एक गोष्ट सांगा, जर इतक्या दिवसानंतर तिला तिची आई मिळाले तर आईची काळजी घ्यायला पाहिजे की असं निष्काळजी वागायला पाहिजे? मला सुद्धा एक गोष्ट अगदी कन्फर्म वाटत आहे की प्रिया ही तन्वी नाहीच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली म्हणते, असं काय बोलताय तुम्ही? मग अर्जुन म्हणतो, मग आपल्या आईसोबत इतकं क्रूर कोण कसं वागू शकतं? म्हणजे ती भाजू शकेल इतकं सुद्धा आता मला समजतंय, तरी सुद्धा ती हे करत होती. आणि मी तुम्हाला सांगतोय ना, मी लहानपणीची तन्वीसोबत वेळ काढलेला आहे. लहानपणीची तन्वी कशी होती ना हे मला खूप चांगलं माहिती आहे आणि ही आत्ताची तन्वी कशी आहे ना हे सुद्धा मला माहिती आहे. याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मी स्वतः हे सगळं नोटीस केलंय मिसेस सायली. यावरती सायली म्हणते, मी तुम्हाला सांगू का, तर प्रियाचं वागणं विचित्रच आहे. ती प्रतिमा आत्यांसोबत कशी वागत होती मी तुम्हाला बोललेच नाही. 2-3 वेळेला ती प्रतिमा आत्यांना अगदी असं हलवून हलवून मी तुझी मुलगी आहे, हे लॉकेट बघ, असं रागारागात बोलत त्यांना त्रास होत होती. मागच्या वेळेला मीच प्रियाच्या एक थोबाडीत दिली होती. म्हणजे प्रियाचं वागणं विचित्र असलं ना तरी आपण या निर्णयापर्यंत नाही पोहोचू शकत की प्रिया तन्वी नाहीये. म्हणजे कसं आहे, लहानपणापासून तिची जडणघडण वेगळी झाली ना आणि त्यामुळे तिचं ते स्वभाव वेगळा बनलाय. मला तुम्ही सांगा, लहानपणी तुम्हाला कुणी चिडवलं की तुम्ही रडायचात असं मला कळलंय, पण त्यानंतर आत्ता तुम्हाला कुणी चिडवलं की तुम्ही रडता का? लहानपणानंतर आपल्यामध्ये खूप बदल होतात, तसेच प्रियामध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, या प्रियाला आश्रमामध्ये वाढायला लागलं, म्हणजे तिचं हक्काचं घर तिच्यापासून हिरावून घेतलं गेलं आणि आश्रमाच्या वातावरणात ती वाढल्यामुळे या सगळ्यामध्ये तिची जडणघडण जरा वेगळी झाली आणि म्हणून ती वेगळं वागते बस. पण म्हणून तुम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचाल असं चुकीचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही तिची बाजू घेताय? यावरती सायली सांगते, तसं नाहीये हो, तिची बाजू वगैरे काही नाहीये, पण मला असं वाटतं की ती आश्रमात राहिल्यामुळे कदाचित या सगळ्यामध्ये हे घडलं असेल. यावरती अर्जुन म्हणतो, ती आश्रमात वाढली आणि मग तुम्ही कुठे वाढलात? तुम्ही सुद्धा त्याच आश्रमामध्ये वाढलात ना ज्या ठिकाणी प्रिया वाढली. तुम्ही दोघे जणी एकाच आश्रमात वाढून सुद्धा तुमच्यामध्ये किती फरक आहे मला सांगा. तुम्ही लोकांसाठी किती काही करता, लोकांना त्रास होऊ नये, त्यांना त्रास भलं, त्यांचं भलं व्हावं यासाठी प्रयत्न करता, आणि प्रिया काय करते? प्रिया दुसऱ्यांना खाली खेचायला प्रयत्न करते, स्वतःच्याच आईला भाजण्याचं तिला काही वाटलेलं नाहीये. नाही नाही, तुम्ही कितीही म्हटलात ना तरी सुद्धा मला हा मुद्दा पटतच नाहीये की प्रिया तन्वी आहे. यावरती आता मात्र सायली म्हणते, नाही हं सर, तुम्ही हे सगळं विचार करताय ना हे चुकीचं आहे.
म्हणजे प्रिया ही तन्वी आहे, फक्त या सगळ्यामध्ये तिने ना या सगळ्यामध्ये तिचं वागणं चुकीचं आहे, ती बदलले, तिची जडणघडण चुकीची झाले इतकंच. आता अर्जुन आपल्या मतावरती ठाम असतो, सायली आपल्या मतावरती ठाम असते आणि सायली अर्जुनला हे सगळं पटवून देत असताना अर्जुन मात्र हे काही ऐकायला तयार नसतो. सायली निघून गेल्यावरती अर्जुन विचार करतो, नाही मिसेस सायली, तुम्ही तुमच्या चांगुलपणामुळे असा विचार करत असलात ना तरी सुद्धा माझा या विषयावरचा अजिबात ठाम उडणार नाहीये विश्वास की प्रिया ही तन्वी नाहीये. मला 100% खात्री आहे की नाही, ही प्रिया ही तन्वी नाहीच आहे, असा विचार अर्जुन आपल्या मतावरती ठाम असतो. पण सायलीला हे पटत नसतं. सायलीचं म्हणणं असतं की प्रिया ही तन्वी असली तरी तिचा स्वभाव बदललाय, बस इतकंच. अर्जुन म्हणतो, विचार करतो, नाही नाही मिसेस सायलीना जरी किती वाटलं असलं की प्रिया ही तन्वी आहे तरी आत्ता मला असं काहीतरी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे माझ्या मनात जो संशय आहे त्या संशयाला या सगळ्यामध्ये आता मात्र काहीतरी ठोस पुरावा मिळेल आणि तो मी शोधून राहणार. प्रिया ही तन्वी नाही, ती तन्वी असल्याचं नाटक करते हे मी इथे सिद्ध करणार म्हणजे करणारच, असं म्हणत अर्जुन मनाचा ठिय्या करतो. तोपर्यंत इकडे आता महिपत म्हणत असतो, खरं सांगू का तर नागराज शेठ, मी माझ्या माणसांना फुकटचंच पोचतोय, म्हणजे खरंच काय त्यांचा उपयोग आहे का मला? तुम्हीच विचार करा. त्यांना एक चिरकुट बाई मारायला सांगितली, ती पण मारता नाही आली आणि फुकटचं पोसून त्यांना पगार देतोय, हे काय बरोबरच नाहीये. आता मला असं वाटतंय की मलाच या सगळ्यामध्ये मैदानामध्ये उतरावं लागणार आहे. यावरती नागराज म्हणतो, म्हणजे काय महिपत शेठ, आता तुम्ही स्वतः खून करणार का? यावरती आता इकडे साक्षी येते. साक्षी म्हणते, हो तर अण्णा तेच करणार आहेत, कारण त्यांच्या माणसांना हे जमलं नाही ना, मग आता अण्णांनाच हे सगळं करावं लागणार आहे. आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का, अण्णा पकडले गेले ना तर जन्मठेपेची शिक्षा होईल. पण मला एक गोष्ट सांगा, जन्मठेपेची शिक्षा झालेल्या कैद्याला घरून जेवण मिळतं का? आणि तसंही मला काही फरक पडत नाहीये, जेवण मिळो नाही तर न मिळो, मी काही अण्णांसाठी जेवण घेऊन इकडे जाणार नाहीये म्हणजे नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र नागराज म्हणतो, अगं साक्षी असं काय करतेस, महिपत काय स्वतः ही सगळी सुपारी उचलणार आहे का? म्हणजे तो माणसांना सांगेल ना कोणता तरी, तू स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस. यावरती चिडलेली साक्षी सांगते, हो का, मी त्रास करून घेऊ नको का? मग अण्णा तुम्ही जो विचार करता ना तो पण पूर्णपणे चुकीचा आहे. म्हणजे कुणालाही जर का शिक्षा करायची असेल तर त्याला मारणं हा उपाय कधीच असू शकत नाहीये. मुळातच आपण या आश्रमाच्या केसमध्ये असे अडकलोत ना की त्यातूनच कसा सुटायचा हा विचार करा. आणि आता तुम्ही ज्या बाईला मारायचा प्रयत्न करणार आहात ना ती बाई दुसरी दुसरी कोणी नसून रविराज किल्लेदार यांची बायको आणि अर्जुन सुभेदार यांच्या आई समान आहे. तिला जर का मारण्याचा प्रयत्न केला तर मात्र ते दोघं जण पेटून उठतील आणि आतापर्यंत शांत झालेली आश्रमाची केस ही पुन्हा पेटून उठेल आणि आपल्या सगळ्यांना याच्यापर्यंत झळा पोचतील. ही गोष्ट लक्षात घ्या आणि जरा तरी डोक्याचा विचार करून हे करा. असं म्हणत इकडे आता साक्षीने अण्णा आणि आता नागराजांचे डोळे उघडलेले असतात. तोपर्यंत अर्जुन आता पुरावा गोळा करण्यासाठी एक शेवटचा आता मात्र त्याला हिंट हवी असते की मी पुरावे तर गोळा करेन की ही तन्वी नाही, पण मला एकदा कन्फर्म करू दे की ही तन्वी नाही आहे. मग मात्र तो आता खूप मोठी युक्ती करतो. तो प्रतिमाची बाहेर वाट पाहत असतो आणि तो विचार करतो, प्रतिमा त्या लवकर बाहेर या ना, तुम्ही जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत माझा प्लॅन काही वर्कआउट होणार नाही. असा विचार करत तो प्रतिमा बाहेर येण्याची वाट पाहत असतो. तितक्यात प्रतिमा येते. प्रतिमा आल्यावरती अर्जुनशी हसते, अर्जुनची विचारपूस करते, अर्जुनला खूप छान वाटतं आणि मग प्रतिमा किचनमध्ये निघून जाते. प्रतिमा किचनमध्ये गेल्यावरती अर्जुन धावत पळत प्रतिमाच्या रूममध्ये येतो. त्याच्या डोक्यामध्ये जबरदस्त असा प्लॅन असतो प्रियाला धडा शिकवण्यासाठी. मग अर्जुन रूममध्ये येतो आणि प्रतिमा आत्याचं कपाट खोलतो. कपाट खोलून त्याच्यामधून एक येल्लो कलरची साडी घेतो आणि आता ही साडी हीच त्याचा आता शेवटचा हे असते की त्याला सत्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. त्यासाठी ती साडी घेऊन तो आता आपल्या रूममध्ये परत जातो. तोपर्यंत इकडे आता नागराज म्हणत असतो, महिपत शेठ काय मग तुमच्या पोरीचं ऐकून आता तुम्ही माघार घेणार की काय? यावरती महिपत म्हणतो, हे बघ माझी पोरगी ना हुशार आहे, हुशार, म्हणजे तिला कुठे थांबावं कुठे पुढे जावं हे बरोबर कळतं. आत्ताच एका संकटातून आपण बाहेर पडलोय, म्हणजे एकदा आपण तिच्यावरती हल्ला केलाय, ती वाचले आणि त्यानंतर लगेच दुसरा गुन्हा करणं हे मला पण पटत नाहीये. ती म्हणते ते बरोबर आहे. यावर नागराज म्हणतो, मग काय आता हातावरती हात देऊन शांत बसणार का? महिपत म्हणतो, नाही, हातावरती हात देऊन शांत बसायचं नाहीये, पण मला साक्षीचं पण म्हणणं पटतंय. एका पाठोपाठ एक अशा घटना घडत राहिल्या तर मात्र ते सुभेदार किल्लेदार या घटनांची कसून चौकशी करतील आणि मग मात्र आपण अडकले जाऊ. त्यामुळे माझ्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच प्लॅन आहे. असं म्हणत महिपती आपला प्लॅन आता नागराजला सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुनने प्रियाला खाली बोलवलेलं असतं. प्रिया येते, त्यावरती अर्जुन म्हणतो, तन्वी तन्वी बस ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. ॲक्च्युली मला तुला सरप्राईज द्यायचं आहे. सरप्राईज म्हटल्यावरती प्रिया तीन ताड उडते आणि अर्जुन खरंच तुम्हाला सरप्राईज देणार का? यावरती इकडे आता अस्मिता म्हणते, अर्जुन अर्जुन मला पण बघायचं आहे हा काय सरप्राईज तन्वीला देत असते. आता सायली किचन मधून पाहत असते, तिला कळत नाही की नक्की अर्जुन सरांचं चाललंय तरी काय. मग मात्र इकडे आता सायली विचार करते, नक्कीच काहीतरी डोक्यात त्यांच्या कुरापती चालू आहेत. त्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ तन्वी तू इथे बस बरं, मी तुझ्यासाठी सरप्राईज घेऊन येतो. प्रिया म्हणते, हो हो मी डोळे बंद करते, माझं सरप्राईज तू मला आणून देशील का? यावरती अर्जुन हो म्हणतो. मग प्रिया आता किचनमध्ये बसते आणि ती आता सायलीकडे पाहते की बघितलंस का अर्जुन कसं मला सरप्राईज देतोय ते. त्यानंतर अर्जुन सायलीकडे पाहतो सायलीला इशारा करतो. सायलीला कळत नाही की अर्जुन सरांच्या मनात चाललंय काय. मग अर्जुन धावत पळत आपल्या रूममध्ये जातो आणि जी प्रतिमा आत्याची साडी पिवळी चोरलेली असते ती घेऊन येतो आणि तीच आता प्रियाच्या समोर धरतो. ॲक्च्युली आपल्या आईची साडी, आपल्या आईने नेसलेली साडी ही मिळाल्यावर तिची भावना तिच्या मनामध्ये यायला पाहिजे, ती काही येत नाही. आणि ती म्हणते, अर्जुन हे काय आहे? ही तर आईची जुनी साडी आहे, हे तू मला सरप्राईज म्हणून देतोयस. अर्जुनला एका क्षणात क्लिक होतं की ज्या मुलीला इतकी वर्ष आई आपली लांब आहे तिची साडी जर का मिळत आहे तर मिसेस सायली असते ती साडी जपून ठेवली असती, उराशी कवटाळली असते आणि यासारखं बेस्ट गिफ्ट नाही असं म्हटले असते. पण ही तन्वी, आता त्याची खात्रीच पटते की प्रिया ही 100% तन्वी नाही. त्यावरती मग मात्र तो सायलीला म्हणतो, हे बघा आता माझी खात्री झाली की प्रिया ही तन्वी नाही आहे. यावरती सायली म्हणते, सर तुम्ही काय विषय घेऊन बसलायत? मला एक गोष्ट सांगा, रविराज सर इतके मोठे वकील आहेत, जर रविराज सरांनी, रविराज काकांनी या सगळ्यामध्ये प्रिया ही तन्वी आहे हे जर का एक्सेप्ट केलं असेल तर काहीतरी पुरावे शोधले असतीलच ना, त्या पुराव्याच्या आधारेच हे केलं असेल ना, आणि तुम्ही त्या पुराव्याला चॅलेंज करताय. अर्जुन विचार करतो, सायलीचं म्हणणं बरोबर आहे, आता मला रविराज म्हणजे सिनियरनी जे पुरावे ही तन्वी आहे यासाठी घेतले त्या पुराव्यांना चॅलेंज करणं आवश्यक आहे. आता ते दोन पुरावे असतात, ते म्हणजे पायावरील तुळशीपत्राची खूण आणि दुसरं म्हणजे DNA taste. आता तुळशीपत्राची खूण आणि DNA taste या पुराव्यांना चॅलेंज करत अर्जुन आता इकडे प्रिया तन्वी नाही हे सिद्ध करणार आणि मालिका एका रोमांचक वळणावरती येऊन थांबणार.